शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय बुरा शेठ यांच्या दावणीला आणि या दावणीला या ठिकाणी व्यवहार चालू आहे मित्रांनो. भरपूर जोड्या त्यांनी कामाच्या जोड्या आणलेल्या आहेत बाजारामध्ये. हे पाय या ठिकाणी आलेले शेतकरी.
फक्त भरोसा ठेवा, फक्त भरोसा ठेवा.
तुम्ही ना नाही नाही, मी खर्च लावून केवढ्याला घेऊ विकू, पुढं माझ विचार करा ना.
अरे तर मग वस्तू आहे ना, अंगठी ना.
अरे सेठ सगळं आहे पण मला व्यापार आहे ना पुढं.
तो आर्थिक कधी आला तर 32 ला घेऊन जाईल. आर्थिक आला तर आर्थिक.
तुमच्या अगोदर सांगून देतो, मी तो घरी होतो.
हे पहा शेतकरी बांधवांनो, भरपूर जोड्या त्यांनी आणलेल्या आहे. क्वालिटी बाज एकदम. 11 मे 2025चा बाजार आहे मित्रांनो. भरपूर जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत, कामाच्या जोड्या आहेत. एक तो गावरान बैल आहे ना, तो या ठिकाणी तो मागतायत. समजेल व्यवहार कसा होतो. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा.
मी काय म्हणतोय, हे टेपा कोणी आडगा बी नाही देणार. हे फक्त हे काठी भाऊचं काम राहतो, आडगा बी देणार नाही.
म्हणून बोल ना.
तुम्ही आम्हाला चिटकते म्हणून हे तुम्हाला चिटकाचं काम आहे.
हॅलो, हा व्यवहार चालू आहे.
आडग्याला का बसत सांगतो मग मी. गोरे ए गोरे सोडून जाव रे.
हा काही बोलू नका, बोलू नका काही.
नाही भरोसा असल, पैसे भरोसा असल फक्त तर तुम्ही फक्त बोनीच्या टायमाला तर फक्त तुम्हाला मन मोकळ्याने द्यायचे.
खर्चा करके व्हायच गिरा फिर
तुम्ही काही समजा बैल जास्ती नाही पण या रूपाला बैल
अरे नहीं हो, नहीं ना, बाजार नहीं चल रहे वैसे.
नहीं नहीं चल रही बाजार, ठंड है, बाजार पोल्यूशन नहीं है.
वस्तू पहा, फक्त
ठंड माप
मुक्ता नहीं बोला त्याचे मारतो छोटा
क्वालिटी पहा.
अगर रे
छोटा माप है.
सहा सात हाती आहे गाड्या, वक्राची भाषा मार्क्याची भाषा राहील आपली. बैलांवर व्हिडिओ मारा.
क्वालिटी ना सहा सहा दाते बैल आहे मित्रांनो.
कामाचे बैल आहे, शेतकऱ्याला आहे की पुढच्या महिन्यात शेतकऱ्याला काम आहे, तर आपण कामाची वस्तू ठेवलेली इथे. बरोबरीला तुमच्यासाठी तुम्ही काही समजा, हे फक्त तुमच्यासाठी नाही तर तुमच्याच भागातील किती रुपयाला काढला होता एवढा विचारून घ्यायचा बघ.
तुम्ही तुम्ही लावूनच धर.
फक्त त्यांना नका सांगा मला बरोबरी म्हणून राहिले. व्यापारला ब्रेक आलेला आहे, बघू आता नंतर.
हो हो,
इच्छा तुमची
जा सूर्यात जा ना एखाद्या बाजाराला.
काय आलं लास्ट रोटेशनला मग येईल ना, येईल ना, 100% येणार आहे.
65,000.
उद्या या.
या उद्या तुम्ही चला.
हो, त्यांना आता कामाचे बैल द्यायचे, गरीब माणसं आहे, त्यांनी व्याजाने पैसे घेतलेले होते. काही बोललो नाही, नोट द्या तुम्ही.
ते थांबा, त्याच्यात
हे
नाही नाही, बोल नाही का नाही.
नाही पाहतोय, पाहतो पाहतो पाहतोय
शेती थांबा थांबा, शेती कामाचे बैल आहे. पुढच्या महिन्यात तुम्हाला शेती कामाला येतील, त्याचे त्याचे हात जोडायचा आणि भाडा टाकायचं काम राहणार नाही.
पाहतो.
पाहतोय बुवा, असा ते सगळ्यांमधून एक पाहतो बुवा, असं बघतो.
बघतोय असं बघतोय बैल.
चालेल मग या फिरून.
फिरू द्या तर फिरून द्या,
फिरून नाही इथंच ना आता.
अहो ते नाही, हेच बैल पाहतोय बॉस,
काय अर्थ नाही.
पाहतोय असं.
व्यवस्थित पाहिजे त्याला.
1500 मागून घेऊ, पण फसवेगिरी करणार नाही.
चालेल शेठ, 100%.
चल विचार करू द्या, विचार करू द्या.
बर बर करा विचार.
या व्हिडिओ घेतला इकडे या.
<clears throat> भरपूर जोड्या आलेले आहेत आता, कामाचे बैल आहेत.
आपल्याजवळ 10 जोड्या आहेत.
10 जोड्या आहेत आज, फुल कामाची गॅरंटीचे.
आणलेत का मित्रांनो? 10 जोड्या आणलेल्या आहेत.
बरोबर.
सांगा काय किंमत आहे?
कामाचे बैल आहेत, शेतकरी लायक बैल आहे.
हो हो.
शेतकऱ्याला पुढच्या महिन्यात कामाला येतील अशीच बैल ठेवलेली आपण आज.
बरोबर.
महिन्यात नाही रे, आता याच महिन्यात आहे ना.
हो, पुढच्या महिन्यात ना, आज मे जून मध्ये
अहो मे मध्ये आता लावण्या चालू होऊन गेला
म्हणजे आता घेऊन जातील पुढच्या महिन्यात काम.
लावण्याने हो, आता नाही करत लोक. ते पाणी पडलं, अजून 2 महिने लुटून जाईल पाणी.
पुढे असं तर मग तू आवडता पावसाळा सांगून राहिला तू.
गावरान आहे,
हो.
गावरान.
कोणत्याही कामाला हाकाला, दोघी खांदीची बोली राहील, बाई माणसाची बोली राहील.
बरोबर. हो. बरोबर.
वळखीचा माणूस आला तर 2-5 हजार वर आपण खात्रीसाठी 2-4-5 हजार वर देऊ आपण 2-4 दिवसाच्या वायद्यावर.
कमी देऊ टाकू आपण, उधार पण करू आपण. बरोबर.
यांचे सांगायचे 91,000 रुपये, फायनल 85,000 आले तर देऊन टाकू.
हो. देऊन टाकू आपल्याला 85,000ला देऊन टाकायचं आपल्याला.
फायनल 85 ला देऊन टाक.
हे तिरंगा आहे, यांचे बी सांगायचे 75,000 रुपये, शुभ आकडा 71,000 आले, हे बी तो देऊन टाकू
किती रंग आहे खतरनाक. हो. बरोबर. देऊन टाकायचं आपले 71 पर्यंत.
71ला
71ला.
क्वालिटी वाच हे.
क्वालिटी हे बैल शेतकऱ्याला आहे, गावरान खिलारी आहे, आप डपणी मार्क हे बशीची बोली राहील.
हो. बरोबर. बरोबर.
ये बैलांची 71,000ची मागणी झालेली आहे, 81,000 रुपये आपण सांगितले, 85चे 81 सांगितले.
हो. बरोबर.
व्यवहारात कमी जास्ती करून मागे पुढे सरकून व्यवहार जोडून टाकू आपण.
जोडून टाकू आपण.
100%.
आणि जर आता आला तर 2,000 डिस्काउंट कमी, कारण की बोनीच्या टायमाला नाटणी लावून घ्यायची आपल्याला.
बरोबर. खरी बात आहे.
2000.
हे जोडीचे
यांचे 76,000 रुपये, 76,000 रुपये सांगायचे, 76,000 सांगायचे, 72,000 घ्यायचे.
76,000 रुपये. एकदम गरीब आहे हा. बरोबर.
कवळा माल आहे, 10 वर्ष धडा आहे, कधी पैसे काम करून तेवढे पैसे तुमचे पेटीत आहे.
बरोबर. पेटीचे खरी बात आहे.
हे बी 6-7 आंडू गोरे, यांची बी गाडी वकराची भाषा आहे.
7 जाती. बरोबर.
गाडी वक्करची भाषा.
यांचे बी सांगायचे 72,000 रुपये, 65,000ला सोडून देऊ आपण,
72 सांगायचे, आपल्याला 65 पर्यंत देऊन टाकायचे आपल्याला.
65ला सोडून देऊ आपण.
बरोबर.
फायनली रिजनेबल किंमत आहे आपल्याजवळ
बरोबर.
बर.
शेतकऱ्याची,
हो हो.
100%.
फेक जोक करायचं नाही.
बरोबर.
हे वासरं 65,000ला मागते, यांचे आपण सांगितले 75,000 रुपये.
बरोबर.
बर
75.
गाडी वखराची भाषा, गावरान खिलारी आहे.
बर
बरोबर.
व्यवहारात बघू आता कुठे कमी जास्ती होईल, व्यवहार करून टाकू.
हो.
बोनीच्या टायमाला 1000-500 इकडे तिकडे पाहणार नाही, व्यवहारच करू आपण.
करून टाकायचं आपलं. बरोबर.
100%.
हे 60,000ला मागते, सकाळी घाटावरचे हातनूरचे होते, 60,000ला मागणी झाली
60,000ला मागताय सकाळी. हो हो. आतनूर.
हां.
यांची, 65,000 आपण बोलले.
बर.
पण हे फक्त 2-5 2-5 हजार दोघी तिघी जोड्याचे 2-4 हजारच्या याच्यावर अंतरावर राहिलेले.
हां. बरोबर.
आणि आपण आल्यानंतर त्यांना व्यवहारच करून टाकू, 2-4 हजार इकडे तिकडे सरकून
100%.
बरोबर.
2-4 हजार कमी जास्त करून देऊनच टाकणार आहे.
करूनच टाकू.
बरोबर.
100% व्यवहार होऊन जाणार आहे. बघा.
जोडी पण चांगली,
आणि संपूर्ण शेती कामाच्या बैल जोड्या आणलेल्या आहेत.
शेती कामाची कंप्लेंट बोली राहील, मार्के बसे बाई माणसाला सोडू द्या, काही अडचण नाही,
बरोबर. बरोबर,
फुल गॅरंटी एकदम.
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी राहणार आहे.
शेतकऱ्याचे कामाचे बैल आहे, शेतकरी लायक आहे.
म्हणजे आजच घ्या आणि आजच कामाला लागा.
हो.
तर सलमान शेठ, आपलं नाव नंबर सांगा.
सलमान शेठ शाह, 9850551216.
बरोबर. कधी पण आले तरी आपली जागा जर आपली दावा नसते.
कधी पण आले तर 2, 4, 5, 10, 20 जोड्या कंप्लेंट राहते आपल्याजवळ.
बरोबर.
कधी कधी कोणती अडचण आली तरी एक्सचेंज करून भेटल.
100%.
100%.
बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितलेत.
फक्त हे तुम्हाला शब्द आहे आणि 1500 आहे ना.
या ठिकाणी व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती आपल्याला सांगितलेत.
पाहू शकता आपण जोड्या पूर्ण कामाची गॅरंटीच्या जोड्या आहेत मित्रांनो. आणि गावरान खिल्लार आहेत मेन म्हणजे ना, गावरान खिल्लार कामाला चांगला असतात. शनिवारचा बाजार असतो, पण यांची नांदगाव असेल यांची दावा नसते. तुम्ही कधी पण आले ना तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या जोड्या पाहायला भेटेल. बाजार जरा आता भरतोय, बाजारात सुरुवात झालेली, भरपूर जोड्या आलेल्या त्या ठिकाणी.
काय प्रॉब्लेम येत नाही ना.
व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. चांगल्या जोड्या आलेल्या आहेत बाजारामध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्यांचे लाईव्ह व्यवहार दाखवणार आहेत. त्यांच्याकडे व्यवहार कसे होतात काय पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो. या ठिकाणी जो बाजार आहे ना, गावरान आणि माडीव जोड्या पण येतात. दोन प्रकारचे बाजार असतात तिकडे. एक शेवट शेतकऱ्यांचा बाजार असतात, बाकी व्यापाऱ्यांच्या दावणी असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी एक गावरान आहे, बाकी एक खिल्लार यांच्या किमती सांगितल्यात आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ पाहत राहा तुम्ही शेवटपर्यंत, तुम्हाला मी पूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे अजून सर्वांचे.
का झुपणीचे वासरे, एक शिंगडी एक जात शिक्का. 35,000 केलेले यांच्यावर त्यांनी,
35,000ला गेले, मागू द्या.
35 केले.
त्यांच्यावर 35 केलेले.
बरं,
बरोबर,
फायनल 38.
फायनल 38.
फायनल 38,000 रुपये.
हा, फायनल 38,000 सांगेले.
हो हो,
बरं,
दोन एकच बैल आहे त्यांचा.
बरोबर.
त्यांच्या एकच आहे का?
हा,
एक बैल देऊन 38 सांगा.
या इकडे पुढे या.
या इकडे हो.
बैलीच्या व्यवहार व्यवस्थित उभं राहा.
अण्णा उभा राहते, एक मिनिट फोटो काढू द्या. इकडे एक अण्णा.
बघ ना,
अरे त्यांचा यार चालू आहे बाबा, अजून थांब 2 मिनिटं. दादा इकडे या, आम्हाला दुसरी नोट घ्यायला. बरं काय येतं
बरं काय बोला त्यांना बघू शकतो.
हो.
चला.
समोर बाबा तुम्ही शब्दाला माना आता शेवटला मालिक जाऊ द्या मारू द्या तुमच्या 32ला माना आता जाऊ
32-35 या वासरावर केलेले.
हो,
32 35 केलेले, 38 सांगितलेलं.
फायनल आपण 38,000 सांगितले. या पुढे या. दात दाई दिले, 2 दात 4 दात.
नाही ये इकडे इकडे
हा हा, ते होईल तुम्हाला, तुमचं हे होईल ते होईल.
कोणते?
ते म्हणते.
त्यांच्यावर 40 कमी नाही. हे होऊन जातील तुम्हाला, यावर होऊन जाईल. हा
ते म्हणते ते निळे.
ते म्हणतात ते.
नाही, तो 80 हजार 80चा माप आहे ना, मग ते 80ला घ्यावं लागते.
पलताय ना बैल.
अरे 30 आणि 32 62 हजारला कुठे भेटणार आहे हो?
अहो, अन्वर शेठ आपलं बैल कुठं नाही चालत, आपलं आपलं परत देऊन टाकायचं. आणखी हे बी सांगितलं तुम्हाला असे एवढं मी बी त्या बैलाची गॅरंटी देऊ राहिलो. कोणत्या बैला सांगा का तुम्ही?
हॅलो, हा
गरम घ्या ना बाबा.
चालू काय चालू शकतो मी.
आणि जास्त गरम आहे.
तर शेतकरी बांधवांनो, अन्वर शेठ यांनी भरपूर जोड्या आले आहेत. पाहू द्या, मंडपमध्ये भरपूर जोड्या आहेत.
या
चालतो ना दादा, फक्त थंडा गरम चालतो, विषय राहतो.
हो शेठ, शेठ 3500 करा.
नाही नाही, पैसे
नाही होत, करा ते नाही होत.
करा करा 3500 करा. करा द्या द्या 3500 बरं का.
नाही नाही होत. हा ते
द्या 3500 मारा. हा मारा 3500
अरे वासरा झुपडी ना, वासरा देखत का? क्वालिटी आहे ना वासरा असले.
मारा तुम्ही 3500 मारा थोडं.
हा क्वालिटी आहे ना. या ना पुढे या ना.
या ना पुढे, या ना पुढे, या ना पुढे, या ना.
ते नाहीच म्हणून राहिले मग दादा.
मग काय ते कुठे रे वासरा?
द्या 3500 करा द्या.
गरम होईल बाबा.
बस बस, ॲव्हरेज सरळ आणि झुपणे जेव्हा असेल शिंगडी
मारा तुम्ही थाप मारा,
त्याच्यावर
जात
मारा तुम्ही थाप मारा.
मारा बरं का नाही आणखी रिकामा का?
काले करतो दिवसा.
नाही नाही नाही, हा वय वय ते हा, नाही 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 नाही,
हा, रिकामा काम होईना आणखी नाही.
हा, नाही,
ते
हा हा.
त्या त्या त्यांचंच चालू आहे.
त्यांचं चालू आहे, त्यांचं चालू आहे.
नाही नाही, त्यांचं नाही होणार, नाही होणार,
हा घ्या.
त्यांचं नाही होणार. 38 40 कोणते बी घ्या, आणा ते बाहेर, तेच देऊ, आणा इकडे देऊ.
तेच द्या, तेच
काय आणि जे काय काय
ए साबा
कोण रे द्या, तेच द्या.
जाऊ सकाळच्या राम बाहेर ते जाऊ
ते बांधते आण.
हा असं
मरू काय.
रामपाडा मग बोनी
जे आहे तेच आहे.
हा, जाऊ दे आता
कमी आहे.
हा जे आहे तेच.
बाबा, आता माझं 30 वर आता बाबा 32 बोलले, आता हे तीन म्हणून राहिले आणखी,
हा
हा
जाऊ दे मरू दे.
घ्या बाबा, तुमची नोट घ्या, त्यांची नोट देऊन टाका.
35.
नाही व्यवहार नाही होणार, कशाला व्यवहार नाही होणार.
हा
जाऊ
आम्ही उडाला
70,000 वरून लागतील.
होईल ना, द्या नोट.
आणा इकडे हो दादा, नोट द्या.
का बरं नोट व्यवहार नाही होणार?
नाही म्हणून राहिले मग आता जाऊ
द्या का नोट द्या.
हो
दे.
का बरं होणार नोट?
याच्यावर रुपया नाही बरं का आपला.
बर पाहा ना
हो
तुम्हाला पटलं तर घ्या.
पाहा ना पाहा ना. ए दादा या ना,
35वर रुपया देणार नाही
या इकडे.
2 मिनिटं यांचा चालू.
होत आणलं.
दादा या ना, काका या ना.
आपल्याला हाकलून पाहिजे
अरे या ना, तुम्ही पाहा ना, दात पाहा ना, दात पाहायला पैसे आहे का?
झोपणीचे वासरे हो, या इकडे. काय दोनच जाते.
हा तुमले रे ते तेच
देना नशीब मार आहे ना, तिला भेटीना आता. आटे काय हे?
नाही, ते नाचीवर घे यात काय करा
2 4.
अरे आम्ही आता त्यांना ते नाहीच म्हणतो, आम्ही त्यांना आता सांगितलं.
अरे मग क्वालिटी दादा या इकडे गावात.
असे पाहिजे त्याच्याशी बोलून गेला.
ए विकास ते नोट लेतो तेच काय.
या इकडं.